शंकर कर्मान मेला बघा तुम्ही.
ऑइल कुठनं येते एवढं सगळं?
कोयना विभागातील रस्त्यावर भर पावसात पडत आहे भ्रष्टाचाराचे डांबरेल.
डांबर आहे ना, डांबर ओरिजिनल राहणार हो, खर निघणारच ते.
बेजबाबदार अधिकाऱ्यांच्यामुळे ठेकेदाराची मज्जाच मज्जा. जनतेच्या पैशाची लूट, लुटीला साथीदार कोण कोण? नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बिल मिळावे म्हणून ठेकेदारांची घाई, बिल मिळावे म्हणून ठेकेदारांची घाई, टक्केवारीमुळे काम तपासलं जात नाही, टक्केवारीमुळे काम तपासले जात नाही. निवडून दिलेले नेते पुढारी, निवडून दिलेले नेते पुढारी यांच्यात राम राहिला नाही. असणारे अधिकारी काम चांगले की वाईट हेही तपासत नाहीत. जनतेने कितीही केली बोंबाबोंब, जनतेने कितीही केली बोंबाबोंब, तरीही त्यांना कोण विचारत नाही. बोकळत चाललाय हा भ्रष्टाचार, बोकळत चाललाय हा भ्रष्टाचार, याला कोण थांबवणार का नाही, याला कोण थांबवणार का नाही? हा असाच प्रश्न आज ही कविता म्हणण्याची वेळ का आली, तर कोयना विभागात आज आपण उभा आहोत देशमुखवाडीमध्ये आणि या देशमुखवाडीमध्ये भर पावसात म्हणजे भर पावसात डांबरीकरण करण्यात आलं. खरोखर निकृष्ट दर्जाचं काम होणारच आहे ही, कारण भर पावसात डांबरीकरण, एका साईडला डांबर पडतंय तर दुसऱ्या साईडनं काम वरून पाऊस पडतोय आणि असल्या पावसात या ठिकाणी काम केलं जात होतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की असल्या पावसातच हे काम केलं जात होतं. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नेमकं की काय या ठिकाणी घडलं. इथल्या लोकांना हा रोड जर पावसात होत होता तो चांगला आहे का वाईट आहे, कसा झालेला आहे, हा आपण विचारूया. काय झालं म्हणजे हे जे रस्ता भर पावसात रस्ता करायचं काम चालू होतं, वरून पाऊस पडत होता,
नाही, पावसाचं वातावरण दिवसभर नव्हतं, त्यामुळे त्यांनी रोडचं काम चालू केलं. पण त्यांना साधारण 3 नंतर आपण काम बंद करायला सांगितलं.
पण त्यांनी ते काम काय बंद केलं नाही. ते म्हणले आता आमची एवढी यंत्रणा राबवली, परत ती आमची एवढी यंत्रणा परत न्यायची परत आणायची.
नाही,
त्यामुळे त्यांनी गडबडीत ते काम पूर्ण करायचा प्रयत्न केला तो. आणि एक साईडला पाऊस, एक साईडला डांबरीकरण, अशा पद्धतीनं
वरून पाऊस येत होता, म्हणजे वरून पाऊस पडत होता आणि डांबरीकरण खालून चालू होतं.
चालू होतं.
तर तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं वरून पाऊस चालू होता आणि खाली डांबरीकरण चालू होतं. अशामध्ये हे रोड चांगल्या पद्धतीनं होणार का? हे मोठंच गूढच आहे. याच्यावर जे अधिकारी आहेत या अधिकारी सुद्धा लक्ष द्यायला तयार नाहीत. काय तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय बोलू शकता का या विषयात?
मी इथला रहिवासी नाही मुळात.
हां, हे दुकानात तुम्ही असता तेव्हा काम चालू होतं का?
मी नाही, दुकान दुकान चालू नव्हतं त्यावेळेला, बंद होतं, बंद होतं.
दुकान तरी चालू होतं का? दुकान चालू नव्हतं का? आपल्याबरोबर आज देशमुखवाडीमधल्या या वॉर्डच्या सदस्य आणि ग्रामपंचायतच्या उपसरपंच आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं त्यांचं या कामाबद्दल काय मत आहे ते. सध्या पावसात काम केलं जात होतं, एका साईडून जोरदार पाऊस पडत होता आणि दुसऱ्या साईडने डांबरीकरण होत होतं. तुमच्या गावातील रोड आहे, तुमच्या वॉर्डमधला रोड आहे, कशा पद्धतीनं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
रोड होत असताना आम्हाला त्यांनी पूर्वकल्पना दिली नव्हती, पण गावाची दुरावस्था होत होती आणि पावसाळ्यात तर खूपच हाल होत होतं. मातीचा रस्ता होता, त्यामुळे आम्ही प्रस्ताव दिलेला आणि काम होतं हे चांगलं होते, कारण पावसाळ्यात येण्याजाण्याची खूप दुरावस्था होती. टू व्हीलरवाले स्लिप होऊन पडतात वगैरे अशी अवस्था झाली मागच्या पावसाळ्यात पण. मग रस्ता होतोय तर ते चांगली आहे गोष्ट, म्हणून आम्ही काय हे केले नाही. पण त्या कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला त्या अगोदर पूर्वकल्पना दिली नव्हती. आणि मेन म्हणजे हा काय मान्सूनचा पाऊस नव्हता, अवकाळी पाऊस आलेला आहे आणि त्यामुळे त्यांची पण काही चूक आहे असं मला वाटत नाही.
पावसात रोड होते, वरून पाऊस पडतोय, खरोखर रोड टिकू शकतो तो?
नाही टिकणार तो रोड.
मग लोकांच्या जे निधी आहे म्हणजे सर्वसामान्यांचे हे पैसे आहेत आणि याचा दुरुपयोग होतोय का?
दुरुपयोग होते असं पण म्हणता येणार नाही, कारण हा वळवाचा पाऊस आहे आणि तो अचानक आलेला पाऊस आहे.
नाही, अचानक आलेला पाऊस तुम्ही म्हणताय, गेले 8 ते 10 दिवस त्याच्या अगोदर दररोज पाऊस पडतोय. हा तर तुम्ही बघता, हे विषय तुम्ही बघत आहात, तुम्हाला कळतंय की बाबा संध्याकाळी दररोज पाऊस पडतोय आणि पावसाचं वातावरण, काही नागरिक बोलत होते की पावसाचं वातावरण आहे, रोड थांबवा, रोडचं काम करू नका, तरीही ठेकेदारांनी न ऐकता हे काम केलेलं आहे.
हो.
तुम्ही ठेकेदारांच्या बाजूने बोलले का वाटत नाही तुम्हाला?
नाही, मी कोणाच्याच बाजूनं नाही बोलत, कारण रस्ता नसल्यामुळं गावाची दुरावस्था होत होती, त्यामुळं
बरोबर, रस्ता नसल्यामुळे गावाची दुरावस्था होते, मान्य आहे, मला सुद्धा मान्य आहे, पण अशा पद्धतीने रस्ता बनवणे हे खरोखर चांगल्या गोष्ट आहे.
मातीचा रस्ता होता. नाही, ती चांगली गोष्ट नाहीच आहे, ते मला मान्य आहे. पण मातीचा रस्ता असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचे हाल होत होते. पावसाच्या अगोदर रस्ता होतो, हे चांगलं काम होतं आहे, त्यामुळं आम्ही होऊ दे म्हटलं ते काम. पण पावसात होऊ दे असे त्यांनी आम्हाला कल्पना दिली नव्हती.
म्हणजे पावसात सुद्धा रस्ता होऊ दे असं तुमचं मत होतं.
त्यांनी पावसात केलं हे आम्हाला पण नाही माहीत, पण त्यांनी करायला नको पाहिजे होतं पावसातनं हे काम, थांबवायला हवं होतं पावसाचे हे बघून.
याच्यावर तुम्ही काय तक्रार आता सध्या केलेली आहे का की बाबा पावसात काम झालेलं आहे आणि
नाही, तक्रार नाही दिलेली काय.
तक्रार काही केलेली नाही?
त्यांनी ग्रामपंचायतीशी सुरुवातीला व्यवहार करायला पाहिजे होता, पत्रव्यवहार तो केलेलाच नाही आहे.
मग ठेकेदारांना उलट जे आपल्या हद्दीमध्ये काम होतंय, तुमचं ते थांबवण्याचं काम होतं, तो थांबवलं नाही, ठीक आहे, ओके, परंतु तक्रार करणं हे तरी तुमचं काम होतं. तुम्ही तक्रार सुद्धा साधी केली नाही, मग ठेकेदारांना मजा वाटते या गोष्टीची. ठेकेदारांचं काम सोपं झालंय असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, आम्ही तक्रार नाही केलेली, पण बघू, करू आपण ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही, हो, ग्रामपंचायतीत आम्ही बघू, सर्व सदस्यांची मिटिंग घेऊन काय ते ठरवू.
मग याबद्दल आता काय तक्रार करणार?
चुकीचं आहे काम, कारण पावसात काम केलेलं टिकतच नाही आणि काम करणाऱ्यांनी सुद्धा पूर्वकल्पना न देता काम चालू केलं आणि ते गृहीत धरलं जाणार नाही.
सध्या आपला विभाग जो आहे तो पूर्ण पावसाळी विभाग आहे. पावसाळ्यात चांगले चांगले रोड खराब झालेले आहेत आणि हा खराब रोड किती दिवस टिकू शकतो, काय अंदाज तुमचा?
तो रोड एका महिन्यातच पावसात जाईल निघून.
निघून जाईल. असाच पाऊस आपल्या विभागामध्ये असतो.
हो.
याची काही कल्पना काय तुम्ही आधी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याच्याविषयी काही तक्रार विक्रार केलेली आहे?
तक्रार केली नाही, पण आता करण्यात येईल. म्हणजे लोकांची तशी मागणी येणारच आता की हा आता पूर्णत्वाचा दाखला वगैरे देऊ नका, त्याच्यामुळं काही देऊ शकत नाही.
लोकांची मागणी न येता तुम्ही एक सरपंच म्हणून याच्यावर काय ॲक्शन घेणार आहे?
घेणार की, म्हणजे त्यांनी कल्पना दिली पाहिजे होती, पूर्वकल्पना, ते त्यांनी दिलेली नाही. त्यांनी हे जरा चुकीचं काम केले.
खरोखर याविषयी अधिकारी तरी ते काम तपासायला आले किंवा अधिकाऱ्यांनी तुमच्याशी काही संपर्क वगैरे साधलाय का, किंवा ठेकेदारांनी
नाही नाही, कुणीच साधलेलं नाही संपर्क.
संपर्क काही साधलेला नाही? मग हा रोड किती दिवसात तरी एका महिन्यात निघून जाईल अशी तुमची तर अपेक्षा आहे. एका महिन्यात टिकू शकतो, एक महिना टिकू शकतो हे आम्हाला सुद्धा वाटत नाही, कारण भर पावसात रोड बनवणे कितपत योग्य
अगदी चुकीचंच आहे ते, म्हणजे करूच नाही भर पावसात.
आहे? लोकांच्या निधीचा गैरउपयोग होतोय.
हा गैरउपयोगच झालेला आहे हा.
तर तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने या ठिकाणी रोडचं काम चालू होतं. तुम्हाला मी दाखवू शकतो की रोडचं डांबरीकरण झालेलं आहे. पावसामध्ये ज्यावेळी डांबरे टाकलं त्यावेळी ही खडी टाकल्याने ही खडी चिकाटली पाहिजे होती, मात्र या खडीची अवस्था तुम्ही पाहू शकता की हे रोड किती दिवस टिकणार आहे आणि हे रोड किती दिवस चालू शकतो. शासकीय शासनाच्या ज्या पैशाचा जो उपयोग आहे कशा पद्धतीने केलेला आहे तुम्ही पाहू शकता. तो आमच्याकडे याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आहेत जे पावसात भर पावसात या ठिकाणी काम केलं जाते. असंच काम कोयना विभागात प्रत्येक गावामध्ये सुद्धा तुम्ही पाय नाही, हलवून बघा, खडी हलवा सर. हे या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, हे आम्ही सुद्धा दाखवत नाही, ग्रामस्थांनीच दाखवत येते की पावसामध्ये डांबर केल्यामुळे किती चिकटलं येते रस्त्याला. या असल्या पद्धतीचं जर काम चालू राहिलं, या असल्या पद्धतीचं जर काम होत असेल तर किती बेकार अवस्था या ठेकेदारांनी या विभागातील रस्त्यांची करून ठेवलेली आहे. भर उन्हाळ्यात केलेले रस्ते हे 6 ते 7 महिन्यात खराब होतात आणि खराब होत आहेत अशी बऱ्याचशा गोष्टी आहेत, अशी बऱ्याचशा तक्रारी LOKSamrat maharashtra आहेत. मात्र हे पावसाळ्यात केलेलं काम किती दिवस टिकणार आणि अधिकारी किती दिवस गप्प बसणार हे बघणं मात्र गरजेचं आहे.
LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत आणि संकेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.